राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
गोकुळ शिरगाव रहीम पिंजारी राष्ट्रीय महामार्गाच्या विस्तारीकरणामुळे गोकुळ शिरगाव येथील भगवती हॉलजवळून जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या जुन्या पाईपलाईनवरून 6 लेन आणि सर्व्हिस रोडचं काम सुरू असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. भविष्यात ही पाईपलाईन खराब झाल्यास किंवा लिकेज झाल्यास मोठी समस्या निर्माण होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे. सध्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जुन्या पाईपलाईनवरूनच सर्व्हिस रोड तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे जड वाहनांच्या सततच्या वाहतुकीमुळे पाईपलाईनला तडे जाण्याची किंवा ती फुटण्याची शक्यता आहे आणि असं झाल्यास दुरुस्तीसाठी नव्यानं तयार करण्यात आलेला सर्व्हिस रोड खोदावा लागेल, ज्यामुळे केवळ आर्थिक भुर्दंडच नाही तर नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागणार आहे. आणि यामुळे स्थानिक नागरिकांच्या मते ही पाईपलाईन मूळ रस्त्याच्या बाजूला स्थलांतरित करणे आवश्यक होते. मात्र तसे न करता त्याच जागेवरून रस्ता तयार करण्याचा प्रयत्न का केला जातो आहे, असा प्रश्न नागरिक विचारत आहे. हे काम अत्यंत चुकीचं होत आहे, अशी चर्चा सध्या गावभर सुरू आहे. नागरिकांमधून या कामाबद्दल तीव्र आक्षेप नोंदवला जात असून या गंभीर समस्येकडे प्रशासनाने तातडीनं लक्ष देण्याची मागणी होते आहे. वेळेवर होणारे काम चुकीचे आहे का आणि भविष्यातील समस्या टाळण्यासाठी तातडीनं उपाययोजना केल्या जातील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.